दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर अनेक जण सत्ताधारी भाजपमध्ये प्रवेश करतायत. माढा विधानसभा मतदारसंघात सुद्धा माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे आणि विक्रमसिंह शिंदे या दोघांनी सुद्धा कालच मुंबईमध्ये जाऊन भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्या कार्यकर्त्यांसह, पदाधिकाऱ्यांसह, सगळे जवळपास जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, त्यांच्या कारखान्याचे पदाधिकारी सगळेच आता भाजपमध्ये गेलेले आहेत. माजी आमदार बबनदादा शिंदे हे 6 वेळा माढा विधानसभा मतदारसंघामधनं निवडून आलेले आहेत. लोकनेते म्हणून ते प्रसिद्ध आहेत, परंतु सध्या त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाल्यामुळे ते अमेरिकेमध्ये आहेत आणि त्यांना विचारूनच त्यांचे दोन्ही चिरंजीव हे भाजपच्या गळाला लागले किंवा भाजप ह्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. याबाबतचा स्पष्ट खुलासा कालच रणजित शिंदे यांनी आपल्या भाषणामध्ये केला की आम्ही बबनदादा शिंदे यांना सांगूनच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह शिंदे यांचा झालेला पराभव हा शिंदे समर्थकांच्या जिव्हारी लागलेला आहे. या निवडणुकीमध्ये पंढरपूरचे असणारे अभिजित_पाटील हे पहिल्यांदाच माढा विधानसभा मतदारसंघात उभारले. अवघ्या 3 महिन्याच्या तयारीमध्ये त्यांनी या मतदारसंघामध्ये रणजित शिंदे यांचा पराभव केला. रणजित शिंदे यांची ही पहिलीच निवडणूक आहे आणि यामुळं अभिजित_पाटील यांना त्याचा फायदा झाला आणि ते तिथून निवडून आले. त्यांना पंढरपूरची जी 42 गावं जोडलेली आहेत पंढरपूर तालुक्यातली, तिथूनही चांगला फायदा झाला. आणि आता शिंदे गट हा पुढील विधानसभेची आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी करतोय. विधानसभा निवडणुकीवेळी शिंदे गट खूप संभ्रमात दिसून आला होता. तेव्हा ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होते, मात्र त्यांनी तिकिटाची मागणी केली ती शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली होती, अजित पवार हे वेगळे झाले होते. असं असताना सुद्धा लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुतारीला चांगलं यश मिळालं, म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले, शरद पवार यांचे उमेदवार. त्यामुळं बबनदादा शिंदे यांनी बरेच दिवस शरद पवार यांच्याकडे जाऊन त्यांना सतत मागणी केली तिकिटाची, परंतु पवारांनी त्यांना उमेदवारी दिली नाही. त्यांनी अभिजित_पाटील यांना उमेदवारी दिली, कारण मोहिते पाटील यांचा शिंदे यांना विरोध होता. याचबरोबर माढा तालुक्यामध्ये काम करणारे शिंदे विरोधक होते, त्यांनी सुद्धा विरोध केला होता रणजित शिंदे यांच्या उमेदवारीला. त्यामुळे साहजिकच शरद पवार यांनी अभिजित_पाटील यांना उमेदवारी दिली. मात्र तत्पूर्वी बबनदादा शिंदे यांनी अनेक वेळा मागणी करून सुद्धा तुतारी चिन्ह मिळालं नाही. अखेर ते अपक्ष निवडणुकीला लढले, उतरले, कुठलाच पक्ष नाही आणि अजित पवार यांच्या पक्षाकडून ॲडव्होकेट मिनल साठे यांनी उमेदवारी दाखल केली. अशा परिस्थितीमध्ये तिथून अभिजित_पाटील हे 30,000हून अधिक मतांनी विजयी झाले.
आणि आता मागील एक वर्षापासून तिथले आमदार आहेत, त्या तिथं मोठ्या प्रमाणात काम करतायत. अभिजित पाटील हे शरद पवार यांच्या पक्षात जरी असले तरी त्यांचे भाजपबरोबरचे पहिल्यापासून संबंध आहेत. लोकसभा निवडणुकीला त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची साथ केली होती. तेव्हा विठ्ठल कारखाना अडचणीत होता आणि त्यांना मदत मिळावी म्हणून ते devendra_fadnvis यांच्या जवळ पोहोचले होते आणि फडणवीस यांनी सुद्धा त्यांना लोकसभा निवडणुकीनंतर मदत केली, कारखान्याला मोठ्या प्रमाणात कर्ज मिळवून दिलं केंद्र सरकारच्या माध्यमातून. अशा स्थितीमध्ये अभिजित पाटील हे भाजपच्याही जवळ होते आणि शरद पवार यांच्याही जवळ. अशी स्थिती असताना आता रणजित शिंदे हे भाजपमध्ये गेल्यामुळं साहजिकच भाजप हा आपल्या माणसाला म्हणजे रणजितसिंह शिंदे यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात ताकद देणार हे निश्चित आहे. कारण गेल्या काही दिवसापासून जर आपण पाहिलं तर अभिजित पाटील हे सतत पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, भाजपचे सगळे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांच्या समवेत सतत दिसत होते. त्यांना मोठ्या प्रमाणात त्यांची कामं ह्या मतदारसंघातली केली होती. विधानसभेमध्ये सर्वाधिक प्रश्न त्यांना विचारण्याची संधी मिळत होती. ते तालिका सदस्य सुद्धा आहेत विधानसभेचे. त्यामुळं ह्या सर्व गोष्टींचा जर विचार केला सध्या तर अभिजित पाटील हे भाजपच्या जवळ गेल्याचं चित्र होतं. मात्र शिंदे यांनी मास्टर स्ट्रोक मारत भाजपमध्येच थेट प्रवेश केला आणि एकट्याने नाही केला तर सर्व पदाधिकाऱ्यांसह केला. त्याचबरोबर त्यांचे बंधू विक्रमसिंह शिंदे हेही भाजपमध्ये गेले. त्यामुळे आता येत्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला, मुख्यमंत्री devendra_fadnvis यांना, याचबरोबर पालकमंत्री जयकुमार गोरे यांना, रणजित शिंदे यांना या मतदारसंघात ताकद द्यावी लागणार आहे. आमदार बबनदादा शिंदे हे मुरलेले राजकारणी आहेत. त्यांनी सर्व याचा अभ्यास केलेला असणार आहे आणि म्हणूनच त्यांनी आपल्या मुलाला भाजपमध्ये पाठवलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची फारशी क्रेज कधी दिसली नाही. मात्र मागच्या वेळी मोहिते पाटील जेव्हा 2019ला भाजपमध्ये आले तेव्हा त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा प्रचार केला, निंबाळकर विजयी झाले. 2024ला धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले. मात्र आता या माढा मतदारसंघामध्ये भाजपमध्ये म्हणजे भाजपचे सहयोगी किंवा महायुतीतले पक्ष असं म्हणून कोणाला त्यांनी एंटरटेन करणं बंद करून टाकलं भाजपने. आमच्या पक्षात या आणि काम करा तुमच्या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांसह अशी अट घातली आणि या दादा बबनदादा शिंदे यांचे दोन्ही चिरंजीव हे माढा तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांसह भाजपमध्ये गेले. त्यामुळे येत्या काळामध्ये अभिजित पाटील यांची अडचण या मतदारसंघामध्ये होणार हे निश्चित आहे. कारण माढा मतदारसंघामधले सुद्धा बरेचसे लोक जी विधानसभा निवडणुकीमध्ये अभिजित पाटील यांच्यासोबत होती ती सगळीच आता या पुढील काळामध्ये त्यांच्यावर राहतील का, हाही एक मोठा संशोधनाचा विषय. कारण आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये याबाबत काहीतरी सोक्षमोक्ष लागेल किंवा सगळ्यांच्या आता महत्वाकांक्षा आहेत. याचबरोबर प्राध्यापक शिवाजी सावंत जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख म्हणून काम पाहत होते ते सुद्धा भाजपवासी होणार आहेत, भाजपमध्ये येणार आहेत अशी एक चर्चा जोरदार आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांचा कार्यक्रम होणार आहे. तर माढा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये इन्कमिंग होत आहे.
आणि दुसरीकडं माढा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याकरता आता मोहिते पाटील सुद्धा विधानसभेची तयारी करतात. शिवतेजसिंह मोहिते पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. खरं तर ते 2024 मध्येच त्यांची तयारी होती, मात्र अभिजित पाटील यांच्या नावावर एकमत झालं सर्व शिंदे विरोधकांचं, त्यामुळे अभिजित पाटील यांना उमेदवारी मिळाली आणि सगळ्यांनी सहकार्य केलं. अशी परिस्थिती आता 2024ला राहणार का माढा विधानसभा मतदारसंघामध्ये 2029ला, हे पाहणं गरजेचं आहे. कारण माढा तालुक्यातल्या सुद्धा नेत्यांना महत्त्वाकांक्षा आहेत, त्यांनाही आमदार व्हायचं आहे किंवा त्यांनाही मोठमोठी पदं तिथं हवी आहेत. त्यामुळे ते आगामी काळामध्ये त्यांची भूमिका निभावतील, स्पष्ट करतील. मात्र सध्याच्या काळामध्ये रणजित शिंदे हे भाजपमध्ये आल्यामुळं साहजिकच भाजपला आता तिथं विविध योजना किंवा अन्य कामं ही रणजित शिंदेच्या माध्यमातून करावी लागणार आहेत आणि त्याची तयारी शिंदे समर्थकांनी आता सुरू केलेली आहे. गेले काही दिवस रणजित शिंदे हे वडिलांची शुश्रूषा करण्याकरता म्हणून अमेरिकेमध्ये होते. बबनदादांचं ऑपरेशन झालं तोपर्यंत 4-5 महिने तिथं राहिले होते रणजित शिंदे, त्यानंतर ते पुढे आले. पण आता बबनदादा शिंदे हे अमेरिकेमध्ये आहेत, ते पुन्हा जेव्हा भारतामध्ये येतील तेव्हाही त्यांची क्रेज या मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणात आहे. गावोगावी त्यांचे सगळीकडे कार्यकर्ते आहेत, त्यांचा गट फार मोठ्या प्रमाणात विस्तारलेला आहे आणि 2024च्या पराभवाचा वचपा काढण्याकरता तेही प्रयत्न करणार. म्हणूनच त्यांनी सत्ताधारी असणाऱ्या भाजपचे त्यांनी बोट धरलेलं आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याबरोबर काम करण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली आहे आणि येत्या काळामध्ये आता अभिजित पाटील यांना शह देण्याकरता इथं भाजपसुद्धा त्यांना ताकद मोठ्या प्रमाणात देणार. इतके दिवस भाजप माढा तालुक्यामध्ये शिंदे हे त्यांच्या पक्षात येत नव्हते, यामुळं त्यांनी अभिजित पाटील यांना जवळ केला असावं असं चित्र होतं. साहजिकच अभिजित पाटील आणि भाजपची मैत्री वाढत चालली, तसं शिंदे यांनी स्वतः निर्णय घेतला आणि ते भाजपमध्ये गेले. मात्र अभिजित पाटील यांना तसं करता येणार नाही, कारण तांत्रिकदृष्ट्या ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. जरी त्यांचे आतून संबंध चांगले असले तरी तांत्रिकदृष्ट्या ते विरोधी बाकावरचे आमदार आहेत. आता सत्ताधारी म्हणून रणजित शिंदे, विक्रमसिंह शिंदे हे असणार, बबनदादा शिंदे असणार आहेत. त्याच्यामुळं साहजिकच भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचं तिथलं प्रदर्शन पाहणार, ते आपल्या पक्षाकरता किती उमेदवार निवडून आणतात ते पाहणार आणि त्यामुळं येत्या काळामध्ये माढा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय संघर्ष पाहायला मिळणार आहे. पंढरपूरची जी 42 गावं जोडली आहेत तिथं पुन्हा शिंदे समर्थक आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणार हे मात्र निश्चित. नमस्कार.